वैद्यकीय व्यवसायातील मानदंड, एक उत्तम अष्टपैलू व्यक्तिमत्व असलेले, राजकीय क्षेत्रातील अनुभव असलेले दिग्गज नेते डॉक्टर ravindra aarali यांच्या कार्याचा पाहूयात स्पेशल रिपोर्ट. वैद्यकीय व्यवसायातील मानदंड, एक उत्तम अष्टपैलू व्यक्तिमत्व, वैद्यकीय व राजकीय क्षेत्रातील हिरा म्हणून चमकणारे उत्साही व्यक्तिमत्व असलेले, रुग्णसेवा हीच ईश्वरसेवा मानणारे, बेरोजगार कामगारांचे कैवारी, एक बहुआयामी व्यक्तिमत्व, जत तालुक्यातील एकमेव स्त्रीरोग तज्ज्ञ, सांगली अर्बन बँकेचे उपाध्यक्ष, भारतीय जनता पक्षाचे प्रदेश सदस्य डॉक्टर ravindra aarali हे गेले अठ्ठावीस वर्ष जतमध्ये वैद्यकीय व्यवसाय करीत आहेत. त्यांचा वाढदिवस आज साजरा होत आहे. ते वैद्यकीय व्यवसायासोबतच राजकारणातही अग्रेसर आहेत. त्यानिमित्त त्यांच्या कार्याचा एस बी एन वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट. पूर्वी जत तालुक्यात हॉस्पिटल नव्हते. ravindra aarali यांनी पहिल्यांदाच जत निगडी कॉर्नर रोडवरील एका खोलीत स्त्रीरोगावरील स्वतंत्र हॉस्पिटल सुरू केले. आता ते सध्या जतमध्ये मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल असे दोन हॉस्पिटल सांभाळतात.
त्यानंतर एकोणीसशे त्र्याण्णवला जतवासियांची गरज ओळखून एक चाळीस बेडचा हॉस्पिटलची बांधकामाची सुरुवात केली. त्यानंतर आम्हाला जतमध्ये भूलतज्ञ मिळाले, त्याचबरोबर रक्तपेढीची सुरुवात केली. त्यामुळं अनेक असंख्य रुग्णांचे जीव वाचवण्यास आम्ही
डॉक्टर यांचं कार्य उल्लेखनीय आहे. डॉक्टर आरळी यांनी शिक्षण क्षेत्रातही चांगले अग्रेसर आहेत. स्त्रीरोग तज्ज्ञाच्या डी जी एम हा अभ्यासक्रम सुरू केले आहेत.
कर्नाटक इतकंच नव्हे, उत्तर प्रदेश आणि बिहार इथून संपूर्ण भारतातील लोक शिक्षणासाठी जत सारख्या छोट्या गावात येतात. हा आमचा खरं म्हणजे अभिमान आहे. त्यामुळे एका बाजूला डॉक्टर संख्या उपलब्ध झाली, एका बाजूला नर्सिंगचा स्टाफ उपलब्ध झाला, एका बाजूला सगळ्या फॅसिलिटी आपण द्याव्यात म्हणून मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलची सुरुवात केली. आणि तुम्हाला सांगायला आश्चर्य वाटेल की आपल्याकडं मोतीबिंदू सारखे ऑपरेशन, डोळ्याचे अनेक ऑपरेशन खूप चांगल्या पद्धतीनं.
डॉक्टर आरळी यांनी समाजकारणाबरोबरच राजकारणातही सहभाग असतात. दवाखाना स्थापनेपासून आतापर्यंत गेली अठ्ठावीस वर्ष ते भारतीय जनता पक्षाचे सक्रिय काम पाहत आहेत.
भारतीय जनता पार्टीमध्ये येण्याचं माझं ॲक्सिडेंटली आपण म्हणतो अचानक येणं झालं. त्याचं कारण असं आहे, माझे सासरे कैलासवासी बाबासाहेब तानवडे हे भारतीय जनता पार्टी आणि जनसंघापासून काम करणारे एक सिनियर कार्यकर्ते होते. माननीय स्वर्गीय गोपीनाथ मुंडेंचे अत्यंत जवळचे मित्र होते. त्यांच्या आग्रहास्तव मी भारतीय जनता पार्टीमध्ये एकोणीसशे पंच्याण्णवला मी रीतसर सदस्य झालो. त्याच्यानंतर त्याच वर्षी मला तालुका अध्यक्षपद मिळालं. त्या माध्यमातून लोकांच्यापर्यंत पोहोचण्याची संधी मिळाली आणि राजकारण न करता समाजकारण त्याच्यामध्ये मी खूप लक्ष घातलं आणि पब्लिक म्हणजे लोकांचे लोकांच्यापर्यंत पोहोचण्यामुळं लोकांच्या आरोग्याविषयी आम्हाला काही करता येतंय का ह्या भावनेतून एक समाजकारण आम्ही मोठ्या पद्धतीने केलं. यामध्ये तुम्हाला सांगायला हरकत नाही की मी आरोग्य अनेक आरोग्य शिबिरं, हजाराच्या वर आरोग्य शिबिरं घेतली, त्याचप्रमाणे रक्तदान शिबिरं घेतली, त्याचप्रमाणे आरोग्य व्याख्यानमाला म्हणजे लोकांना आपल्या आजाराविषयी माहिती व्हावी म्हणून पुणे, मुंबई, कराड, सातारा, कोल्हापूर इथले नामांकित व्याख्यात्यांना बोलवलं आणि त्यांनी आरोग्यावर व्याख्यानं दिली. आणि या व्याख्यानाचा उपयोग असा झाला की लोकांना आरोग्याबाबतीतली माहिती कळायला लागली. आणि याचबरोबर मी एक समज गैरसमज एक पुस्तक लिहिलं, त्याला प्रचंड प्रतिसाद मिळाला की जेणेकरून सगळ्या लोकांना आपल्या आरोग्याबद्दलचे जे काही गैरसमज आहेत ते दूर व्हावेत, चांगल्या पद्धतीची सेवा त्यांना मिळावी. त्यामुळे राजकारणाचा खरंच फायदा मी समाजकारणासाठी केला आणि कधीही आयुष्यात राजकारण केलं नाही. त्याच्याचमुळं एक निष्ठावान कार्यकर्ता आणि प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून पक्ष माझ्याकडे पाहतं.
डॉक्टर आरळी हे एक उमेद, उत्साही आणि प्रचंड महत्वाकांक्षी व्यक्तिमत्व असलेले व्यक्ती आहेत. स्वतःच्या बळावर त्यांनी जतमध्ये वैद्यकीय क्षेत्रात उच्चांक गाठलाय. सोलापूरचे माजी आमदार बाबासाहेब तानवडे हे त्यांचे सासरे आहेत. पालकमंत्री सुभाष देशमुख याच गावचे आहेत, त्यामुळे डॉक्टर आरळी व पालकमंत्री सुभाष देशमुख यांचे घनिष्ठ संबंध आहेत. त्याचबरोबर भाजपचे प्रमुख चंद्रकांत दादा पाटील यांच्याशी त्यांचे चांगले संबंध आहेत. अनेक नेते सारखे पक्ष बदलतात, मात्र डॉक्टर आरळी यांनी पक्ष सोडला नाही. त्यामुळे पंचवार्षिक निवडणुकीसाठी त्यांचेच नाव आघाडीवर आहे. आता यांच्याकडे भावी आमदार म्हणून पाहिलं जात आहे. डॉक्टर आरळी यांना पंचवीस तीस विविध सामाजिक व शासनाचा पुरस्कार मिळालेले आहेत. डॉक्टर आरळी यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या हातून असेच चांगले कार्य घडत राहो.
माझा विषय जत तालुक्यातल्या लोकांसाठीच आहे. मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलची पासून जर आपण पाहिलं तर मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल केल्यामुळं अनेक लोकांना सांगली मिरजेत न जाता एक चांगली सोय जतमध्ये त्यांना मिळाली. त्याचबरोबर अनेक विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांना इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये त्यांना शिकता यायला लागलेलं आहे, म्हणून आम्ही लायन्स इंग्लिश मीडियम स्कूलची निर्मिती केली. त्याचबरोबर नर्सिंग कॉलेज हे आपल्या अनेक या समाजातील अनेक वर्गाला याचा फायदा झाला. अनेक मुलींना आणि मुलांना एक चांगल्या प्रकारची नोकरीची संधी या नर्सिंग कॉलेजमुळे मिळाली. त्यामुळे मी A N M, J N M, B S C nursing, P P B S C हे कोर्सेस चालू केले. त्याचप्रमाणे माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या कल्पनेतून साकार झालेले कौशल्य विकास योजना यासुद्धा आम्ही इथं राबवल्या. त्याच्यापासून हजारो लोकांना त्याचा फायदा झाला. त्याच पद्धतीनं एक पत महत्त्वाचा आहे, सर्वांनी एकत्र येऊन तो सोडवण्याची गरज आहे. जर पाणी आलं तर जत हा दुष्काळी न राहता सुजलाम सुफलाम होईल, यामध्ये निश्चितपणे कुठली शंका नाही.